श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर आपण नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्यांना स्वामींनी आपल्यासाठी जे संदेश दिले आहेत ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. आज आपण एका अनमोल प्रवासाची सुरुवात करत आहोत. हा प्रवास केवळ शब्दांचा नाही, तर आत्म्यांच्या गाभ्यात पोचणाऱ्या त्या दिव्य अनुभूतीचा आहे, जो स्वामी समर्थाच्या चरणी लीन झाल्यानंतर प्राप्त होतो. हा संदेश हळूहळू तुमच्या हृदयात खोल रुजत जाईल, तुमच्या प्रत्येक श्वासात सामावेल आणि आयुष्याला एक नवीन पवित्र दिशा देईल. पैसे दिसले की माणसं जुळतात आणि पैसे मागितले की माणसं तुटतात, हे वाक्य ऐकताना आपण सगळे आयुष्यात कधीतरी अशा अनुभवातून गेलो असतो. पण स्वामी समर्थ हे पैशांच्या व्यवहारापलीकडचे, नात्याच्या पलीकडचे अस्तित्व आहे. ते आपल्या अंतःकरणाशी नातं जुळवतात. त्यांच्या प्रेमासाठी फक्त श्रद्धा लागते, कोणतीही देवाणघेवाण नको, कोणताही दिखावा नको. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला आठवून बघ, फक्त एकदा मनापासून हाक मार, मी स्वतः येईन. याच वचनावर हजारो लाखो लोकांचा विश्रांतीचा आधार आहे, कारण त्या एका हाकेला उत्तर देणारं जगात एकच शक्ती आहे, स्वामी समर्थ. भक्ती ही कोणतीही भाषा ओळखत नाही, ती केवळ भावना ओळखते. स्वामींसाठी आपण गातो, रडतो, झुकतो, कारण त्या प्रत्येक कृतीमागे नितांत श्रद्धा असते आणि जिथे श्रद्धा असते तिथे चमत्कार घडतातच. बाळा, तुझ्या डोळ्यामधले अश्रू माझ्यासाठी पूजा आहेत. तुझ्या मनातली व्यथा माझ्यासाठी मंत्र आहे. स्वामींचं हे बोलणे आपल्याला सांगतं की तुमचा प्रत्येक भाव, प्रार्थना हेच त्यांच्यासाठी पुष्पांजली आहे. स्वामी भक्त हो, आपण आज एका स्वामी भक्ताचा अनुभव इथे सांगणार आहोत. एक गरीब शेतकरी होता, त्याचं नाव होतं चंद्रकांत, ज्याचे पीक सातत्याने नापीक होत होते. रोज रात्री स्वामींचे नाव घेत झोपत असे. एक दिवस स्वप्नात स्वामी आले आणि म्हणाले, बाळा, उद्या तू मंदिराजवळ एक मातीचा ढीग उकर. दुसऱ्या दिवशी तिथे खजिना सापडला आणि चंद्रकांतचं आयुष्य पालटलं. दुसरा जो अनुभव आहे तो आहे सो रेखाताईंचा.
पतीला कॅन्सर झाल्यावर ती पूर्णतः खचली होती. तिने दररोज स्वामींचा जप करायला सुरुवात केली. काही महिन्यात डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. रिपोर्ट्स नॉर्मल आले. आज ती स्वामी सेवेचं काम करते. जीवनात कोणतीही वाट चुकल्यासारखी वाटली तर थांबून फक्त एकदाच मनापासून स्वामींना हाक मारा. निर्णय घेताना स्वामींचं स्मरण केल्यास अचूक दिशा मिळते, कारण स्वामी फक्त तुमच्या मागे नाहीत, ते तुमच्या आत आहे. बाळा, मी फक्त मंदिरात नाही, तुझ्या प्रत्येक विचारात वसतो. संकट टाळता येत नाही, पण त्या संकटातून चालताना कोणाची साथ हवी असते? Swami Samarth त्यासोबत चालतात आणि काही वेळा आपल्याला उचलून नेतात. प्रत्येक वेळी ते आपल्याला एक शिकवण देतात, संयम, श्रद्धा आणि समर्पण. संकट आले की रडू नकोस बाळा, माझं नाव घे, मी चालत येईन. जगात कोणतंही काम असो, ते करताना मनातल्या मनात स्वामींचं नामस्मरण करत जा. ते नाव म्हणजे कवच आहे, ते शक्ती आहे. रोज सकाळी उठून एकदा तरी उच्चार करा, श्री स्वामी समर्थ. हे नाव घेतल्यावर तुमचं घर, तुमचं मन, तुमचं आयुष्य सगळं सकारात्मकतेने भारलेले जाणवेल. स्वामींचा खरा आशीर्वाद म्हणजे आपल्यात होत गेलेला बदल, जो तुम्हाला अधिक संयमी, सहनशील आणि शांत करतो, जो तुम्हाला स्वार्थापासून परमात्माकडे घेऊन जातो. हाच बदल, हाच प्रवास जीवनाचं खरे यश आहे. बाळा, मी तुला धन देईन, पण त्याहून आधी मी तुला अंतःकरण देईन. तू चाल बाळा, मी सोबत आहे. तू झुक, मी उभा राहीन तुझ्यासाठी. तू हरलास तर चालेल, पण माझं नाव घेऊनच लढ. हे शब्द तुमच्यासाठी जीवनातली गती बनवून देत. दररोज सकाळी उठल्या उठल्या ह्या ओळी म्हणत जा आणि पहा जादू घडते का. स्वामींना नाते, पैसा, भक्ती, मंत्र काहीच नको. त्यांना हवं असतं तुमचं निरागस मन. त्या मनाने जर त्यांना एकदा जप केला तर त्यांची कृपा तुमच्यावर अखंड राहील. बाळा, तू एक पाऊल माझ्याकडे चल, मी हजार टाकेन तुझ्यासाठी. आजचा दिवस, आजचा क्षण हीच ती वेळ आहे. उठून उभा राहा, हात जोडून स्वामींना प्रणाम करा आणि ठरवा, आजपासून प्रत्येक क्षण मी स्वामींच्या चरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ महाराजांवर आपला विश्वास लागतो. स्वामी प्रत्येक संकटात आपली साथ नक्की देतील, फक्त आपला त्यांच्यावर विश्वास हवा. स्वामींनी आपल्याला सदैव साथ दिली आणि स्वामी आपली साथ सदैव देत असतात. तुमचा जर स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये एकदा श्री स्वामी समर्थ असं जरूर टाईप करा.
स्वामी सांगतात, आयुष्याच्या कठीण संकटात तुमच्यासोबत फक्त मी असणार आहे. आयुष्यात जेव्हा तुम्हाला माझी गरज असते तेव्हा तुमच्यासोबत मी उभा असेल. होय, फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवून बघा. जेव्हा तुम्हाला माझी गरज असेल तेव्हा तुमची साथ मी नक्की देईन. स्वामी बोलतात, बऱ्याच वेळेला संकटे आपल्या आयुष्यात येतात, त्या संकटाचा सामना करायचा शिका. आयुष्यातील प्रत्येक संकट स्वामी नक्की दूर करतील. स्वामींवर आपला विश्वास असेल तर आपल्या आयुष्याला सुरुवात कुठूनही करता येते. त्यामुळे स्वामी समर्थ या नामावर विश्वास ठेवून तर बघा, स्वामी अशक्य देखील शक्य करतील. स्वामींनी प्रत्येक गोष्ट शक्य केली आहे. स्वामी अशक्य असं काहीही ठेवत नाहीत. आपला त्यांच्यावर विश्वास असेल तर स्वामी अशक्य देखील आपल्यासाठी शक्य करतात. म्हणून स्वामी नामावर विश्वास ठेवून तर बघा, तुमच्यासाठी कदाचित जी गोष्ट अशक्य आहे ती स्वामी तुमच्यासाठी नक्की शक्य करतील. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा जप करा. जे संकट तुमच्या आयुष्यात आले आहेत त्या संकटातून स्वामी नक्की तुम्हाला सोडवतील. बऱ्याच वेळेला संकटे तुमच्या मनाविरुद्ध जातील. ती संकटे तुम्ही पूर्णपणे दुर्लक्षित करा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःचे प्रयत्न चांगले ठेवा. बऱ्याच वेळेला जी संकटे तुम्हाला मागे ओढण्यासाठी येतील त्यातून तुम्हाला स्वामी नक्की साथ देतील. संकटे तुम्हाला मागे ओढण्यासाठी नाही तर आयुष्यात तुम्हाला योग्य दिशेला पुढे नेण्यासाठी येतात. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही खूप जास्त पुढे जाण्याची इच्छा ठेवता पण संकटामुळे जाऊ शकत नाही, तर स्वतःवर विश्वास ठेवून प्रयत्न करा. संकटे तुम्हाला मागे ओढतात पण त्यांचा सामना करून तुम्ही नक्की पुढे जाऊ शकता. स्वामी म्हणतात, जो व्यक्ती स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यासाठी अशक्य असं काहीही नाही. सर्व काही शक्य आहे. फक्त श्री स्वामी समर्थ नामावर विश्वास ठेवा. प्रत्येक ती गोष्ट जी तुम्हाला अशक्य वाटते ती स्वामी तुमच्यासाठी शक्य करतील. अशक्य ते शक्य करतील. स्वामींनी आपली साथ सदैव दिली आणि आपली साथ सदैव देत आहेत. आपला फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास हवा. अशक्य देखील स्वामी आपल्यासाठी शक्य करतील. होय, फक्त श्री स्वामी समर्थावर विश्वास ठेवून तर बघा, स्वामी तुमची प्रत्येक वेळेला साथ नक्की देतील. आयुष्यात तुमच्यासाठी अशक्य असं एकही गोष्ट राहणार नाही. जेव्हा तुमचा स्वामींवर विश्वास असतो तेव्हा स्वामी तुमची साथ नक्की देतील.
विश्वास ठेवा, स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत. तुमची अशक्य गोष्ट देखील स्वामी स्वतः शक्य करतील. होय, जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे नक्की होईल. बाळा, मी माझ्या योजना तुझ्यासाठी देत आहे. त्या योजनांना तुझ्या जीवनात तू खूप काही भविष्यासाठी वापर कर. देव म्हणतात, मी या कठीण परिस्थितीचे सुंदर परिस्थितीत रूपांतर करेन. तुमची वाट पाहत असलेल्या आशीर्वादांसाठी स्वतःला तयार करा. येणारा महिना आशीर्वादाने अफाट यश, आर्थिक वाढ, नवीन संधी, प्रेम, आनंदाने भरलेला महिना असेल. तुम्ही ज्याची वाट पाहत आहात आणि प्रार्थना करत आहात ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी हा आठवडा शुभ आणि आर्थिक प्रगती करून देणारा ठरणार आहे. माझे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला जरी आज काही घडताना दिसत नसेल, खूप काही प्रगती होताना दिसत नसेल तर घाबरू नका. देवावर आणि देवाच्या दैवी शक्तीवर संपूर्ण विश्वास करा. देवाचे निरंतर कार्य तुमच्यासाठी अफाट प्रमाणात घडत आहे. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ या संदेशाला ऐकत आहे त्याला विनंती आहे, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी खूप काही बदल आणि तुमच्यासाठी जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला देत आहेत. ते मनापासून स्वीकार करा. तुम्ही जर हा संदेश मनापासून स्वीकार केला तर देवाची अनंत कृपा तुमच्यावर होईल. तुमची संकटे दूर होऊन तुम्हाला ते मार्ग दिसतील, जे मार्ग तुम्ही देवाकडे प्रार्थनेद्वारे मागत आहात. देव तुमच्यासाठी चमत्कार करण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत. तुम्हाला काही घटना आज जरी दिसत नसल्या, काही परिवर्तन दिसत नसले तरी देवाचे कार्य पडद्याआड सुरू आहे. तुम्हाला ते दिसत जरी नसले तरी ते तुमच्यासाठी घडत आहे. यावर ज्यांचा कोणाचा विश्वास असेल त्यांनी होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. देवाकडे खास तुमच्यासाठी चमत्कार आहेत. देवाने तुमच्या परिस्थितीसाठी एक प्रगती केली आहे. पडद्यामागे जे घडत आहे ते फक्त तुम्ही पाहाल तर तुम्ही नाचाल, ओरडाल, आनंदित व्हाल, कारण देव तुमच्यासाठी तुमच्यासाठीच कार्य करत आहे. देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. आज जर देवाचे कार्य तुम्ही पाहत आहात तर तुम्ही देवाचा गौरव करा. परमेश्वर तुमच्यासाठी आणि तुमच्या बाजूने तुमची बाजू राखत आहे. परमेश्वर तुमच्या मदतीला आज इथे उपस्थित आहे. तुम्ही मनातील इच्छा सांगा, देवापुढे प्रकट करा आणि त्यानंतर देवाचा चमत्कार आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा.
परमेश्वर अलौकिकपणे तुमच्या जीवनात कार्यरत आहेत. देव म्हणतात, मी तुला भरपूर आशीर्वाद देईन. तथापि जसे तुम्हाला माझे आर्थिक आशीर्वाद मिळतात तसेच परत देण्याचे लक्षात ठेवा. तुमचे केवळ राहणे मानस नाही, तर तुमच्या देणगीचाही दर्जा आहे. उंच करा, माझे आशीर्वाद तुला मदत करायला नेहमीच आहेत. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. तुम्हाला जे काही देण्यात आले आहे ते तुमच्या जीवनासाठी सर्वोत्तम आहे. देव तुम्हाला इथून पुढे असे मार्ग दाखवू इच्छितात, त्यामुळे तुमचा आर्थिक स्तर उंचावणार आहे. देव तुमच्यासाठी असे दार उघडत आहे जेथून तुम्हाला प्रगतीचे द्वार दिसून येईल. ते प्रगतीचे मार्ग अनंत असतील, जे तुमच्यासाठी कधीही बंद न होणारे आहेत. देव म्हणतात, बाळा, तू पुढे पाऊल उचल, मी तुझ्या सोबत आहे. मी तुझ्या पाठीशी उभा असताना तुला या विश्वाच्या कुठल्याही अडचणीला सामना करता येणार आहे, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळा, घाबरू नकोस. तू समर्थ होण्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. मी तुला आशीर्वाद देत आहे. तू प्रत्येक कार्य आपल्या हातून करून घेण्यासाठी तत्पर हो, कारण जेव्हा तू तुझ्या कार्यावर लक्ष केंद्रित करशील, देवाकडे ज्या इच्छा मागत आहेस त्यासाठी कार्य करणे सुरू करशील, तेव्हा माझा आशीर्वाद तुला प्राप्त होईल. तो एका चमत्काराच्या रूपात तुला प्राप्त होईल. माझे देवदूत तुझ्यासाठी एक भेटवस्तू जी मौल्यवान आहे, तुझ्यासाठी, तुझ्या जीवनासाठी ती तुला भेटवस्तू लवकरच प्राप्त होणार आहे. कोणाला ती भेटवस्तू हवी आहे त्यांनी होय स्वामी, मी ती भेटवस्तू स्वीकार करतो असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करत आहेत, तो वर्षाव स्वीकार करायला सज्ज व्हा. स्वामी म्हणतात, बाळा, तुमचा पुढील काळ तुमच्या प्रश्नाचे आणि तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला दिले जाईल. ती योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येईल. आशीर्वाद वाढतील. आणि एक सांगतो, अतिविचार करणे टाळा, कारण अतिविचार करणे तुमची शांती सोडतील. त्याऐवजी तुम्ही ईश्वराची भक्ती करा. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रार्थना करा. विश्वास ठेवा. या शरणागती देवाकडे घ्या. देवाच्या हातात ते सर्व काही द्या जे तुम्हाला अशक्य वाटत आहे. देव निरंतर तुमच्या बाजूने तुमचे कार्य राखत तुमच्यासाठी कार्य करत आहे.
आजच्या खोलीत तुमचे नाव घेतले जात आहे, जिथे तुमच्यासाठी खूप काही आनंद देव पाठवू इच्छितात, देवांचे आशीर्वाद पाठवू इच्छितात. तुम्ही आता ज्या ठिकाणी, ज्या खोलीत, ज्या वास्तूत हा संदेश ऐकत आहात, हा पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल ते ऐकणारे स्वामी भक्त, स्वामी प्रिय बाळ आपले भाग्य जागृत करत आहेत. त्यांच्या जीवनातून तो अंधकार स्वामी नष्ट करणार आहेत. त्या ठिकाणी प्रकाश येत आहे, चैतन्यमय प्रकाश येत आहे आणि तुमच्या जीवनातून तो अंधकार कायमचा नष्ट होणार आहे. विश्वास ठेवा, देवाचे कार्य तुमच्यासाठी निरंतर होत आहे. देव म्हणतात, बाळा निश्चित राहा. आर्थिक उन्नती, संपन्नता, जीवनातील उच्च स्थळ तू लवकरच प्राप्त करणार आहेस. तुझे कर्म मी बघत आहे. ते सर्व काही एकत्रित करून तुला एक मोठा आर्थिक चमत्कार पुढील आठवड्यात प्राप्त होणार आहे. त्यासाठी तू सज्ज असावे अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, ज्या खोली, ज्या वास्तूत तुम्ही हा पवित्र संदेश ऐकत आहात तिथली वास्तू पवित्र होईल. तुमचे मन, हृदय देखील पवित्र होईल आणि तुमचा आत्माही पवित्र होईल. जो कोणी माझा प्रिय बाळ माझी प्रार्थना करतो, माझे नामस्मरण करतो, नित्य माझी पूजा अर्चना करतो, त्यावर मी प्रसन्न आहे. त्याला आज मी माझा एक दिव्य चमत्कार देत आहे. त्याची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्यात एक महत्त्वपूर्ण बदल घडणार आहे. तुमच्या आशीर्वादाची तयारी करा. आपण पुरेसे सहन केले आहे आणि एक यश जवळ आहे. तुम्ही अगदी अंधारातही मात कराल, कारण देव तुमच्या सोबत आहे. तुमच्या विजयाची तारीख देवाने ठरवली आहे. देव म्हणतात, बाळा, तू पुढे चालत राहा. पुढल्या महिन्यात तुझ्यासाठी माझ्याकडून खूप काही असे आशीर्वाद तुला प्राप्त होतील, ज्यामुळे तुझे जीवन उच्च स्तरावर जाईल. तुला जे हवे आहे, जी काही कमतरता होती ते तुझ्याकडून दूर करण्यात येईल. तुला माझा प्रकाश दिव्य स्वरूपात प्राप्त होऊन तुझी मोठी इच्छा पूर्ण होईल. देव म्हणतात, बाळा, आनंद माझी शक्ती, शांती आणि आशा आहे, तेव्हा तुला ते प्राप्त होईल. तुझे मन शांत होईल. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा माझा दैवी संदेश ऐकत आहे, त्यामुळे त्याचे मन देखील पवित्र होईल, त्याचा आत्मा देखील शांत होईल आणि त्याच्या विचलित मनाला ती शांतता प्राप्त होईल. त्यामुळे तो योग्य वेळी योग्य ते निर्णय करण्यास सक्षम होईल. बाळा, जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनात ते सक्षमतेने निर्णय घेऊ शकता, तेव्हा तुम्हाला कोणीही मागे ठेवू शकत नाही.
तुमच्या जीवनात तो अंधकार येऊ शकत नाही, तुमची फसवणूक होत नाही. तेव्हा विश्वास ठेवा की देव तुम्हाला मदत करत आहे. देवाची प्रत्येक क्षणाला तुला मदत प्राप्त होऊन तुझे जीवन उच्च स्तरावर जाणार आहे. तुझ्या जीवनातील ते क्लेश, ते संत संघर्ष संपणार आहेत. जो कोणी माझा प्रिय बाळ हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करत आहे त्याला मी देत आहे. त्यांनी माझी जी काही सेवा केली आहे ती माझ्या प्रिय बाळांनो मनापासून श्रद्धेने ऐकली आहे. जेव्हा तुमच्या मनात माझ्याविषयी श्रद्धा आणि विश्वास असतो तेव्हा तुम्हाला माझे चमत्कार सहजरित्या प्राप्त होतात. बाळा, आता तसेच काही घडणार आहे. तू ज्याची वाट पाहत आहेस ते तुझ्या मार्गात आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. जे कोणी माझ्याकडे ते नाते मागू इच्छितात, त्या नात्यातील प्रेम मागू इच्छितात, त्याला मी ते प्रेम देतो. प्रेमाचा आशीर्वाद त्या नात्यासह देऊ इच्छितो. त्यांच्यातील ते सुसंवाद वाढतील, त्यांच्यातील तो दुरावा नष्ट होईल आणि त्यांच्यातील ते प्रेमाचे अतूट बंधन अगदी जन्मोजन्मापर्यंत राहील. देव म्हणतात, तू काळजीमुक्त राहा. तू माझ्याकडे ती अशक्य गोष्ट मागितली आहेस, मी तुला ती देणारच आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला माझा हा दैवी संदेश ऐकत आहे त्याच्या मनातील ती निराशा, ते नैराश्य नष्ट करणारा हा पवित्र संदेश त्याच्या पुढे ज्या क्षणाला येणार आणि तो संपूर्ण ऐकणार त्या क्षणापासून त्याच्या मनातील नकारात्मक भाव आणि नैराश्य नष्ट करणारा हा संदेश, दिव्य पवित्र संदेश, तेव्हापासून तुमच्यातून ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. बाळा, विश्वास कर, मी तुला आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. सुख, समाधान, आनंद प्राप्त करणारा हा संदेश जिथे जिथे ऐकला जाईल त्या माझ्या प्रिय बाळांवर आणि त्यांच्या वास्तूवर माझी निरंतर कृपादृष्टी राहील. त्यांना सुखसंपन्नता आणि आनंद प्राप्त होईल. जो कोणी माझा प्रिय बाळ स्वतःचे कल्याण करण्यासाठी माझ्याकडे आशा ठेवतो, माझ्याकडे प्रार्थना करतो, आज मी त्याला या संदेशाच्या माध्यमातून ते आशीर्वाद देत आहे. त्याचे निश्चित कल्याण होणार आहे. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. माझे स्वामी महान आहेत अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी भक्त हो, असे स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल घंटा आयकॉन पण प्रेस करा, ज्यामुळे आपल्याला स्वामींचे संदेशचे नोटिफिकेशन मिळत राहतील. श्री स्वामी समर्थ.